नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती जाफराबाद सोयाबीनचा वाण पिवळा, आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे सात क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकावन्न रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर तीन हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार सतरा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे तीन रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकावन्न रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. जळगाव जामोद अस्सलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सतराशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोन हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार साठ रुपये क्विंटल. बीट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकतीस रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीन हजार एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा आवक आठशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे दोन रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एक रुपये क्विंटल. अरवी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पाचशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सातशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोन हजार सातशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीस रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोन हजार नऊशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक एकशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पाच हजार तीनशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे सोळा रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा आवक एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सदुसष्ट रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक सातशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक एक हजार पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक सहाशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे अडतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. सांगली सोयाबीन लोकल आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे शहाण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक पाच हजार एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक एकशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन डॅमेज आवक दोनशे सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक चारशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक चार हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे एकोणचाळीस रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल.